या ऑपरेशन मध्ये मागचे तीन दिवसापासून होतो होते आणि यामध्ये विशेष करून गुनाथ गावाचे स्थानिक नागरिक अंदाजन चारशे ते पाचशे लोकांचे भरपूर सहकार्य या ऑपरेशन मध्ये सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोटात प्रोड्यूस करून त्यांचे पीसीआर बद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात येईल तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेनी पुरावा गोला करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिल ची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे याचे व्यतिरिक्त महिलांचे सुरक्षाचे विषयी अ काल परवामध्ये परत एक विस्तृत आढावा शहराचे घेण्यात आलेली आहे निर्जन स्थली असतील एस टी स्टॅन्ड्स असतील रेल्वे स्टेशनचे बाहेरचे परिसर असतील डार्क स्पॉट्स असतील हॉटस्पॉट्स असतील टेकडीचे स्पॉट्स असतील त्याचे पूर्ण परत एकदा सेफ्टी ऑडिट परवापासून सुरू आहे आणि ते भरपूर ठिकाणीचे अशी ऑडिट झालेली पण आहे महानगरपालिका व इतर संबंधित विभागासोबत मिळून परत एकदा जे डार्क स्पॉट्स आहे तिथे स्ट्रीट लाइटची संख्या वाढवण्यासाठी पण उपाययोजना करण्यात येत आहे आणि जे आमचे कॉप ट्वेंटी फोरचे पेट्रोलिंग मार्शल्स आहेत यांच्यासाठी अशा निर्जन स्थलीचे अफ्रेशरित्याने क्यू आर कोड मॅपिंग करण्यात येऊन हे करण्यात महिला सुरक्षाविषयी एक आणखी जास्ती से, सेक्युअर्ड आणि सेफ नेट तयार करण्याची प्रयत्न करण्यात येत आहे आरोपी अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली म्हणजे तीन दिवस झाली खरं या तपास मध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे दीड ते दोन तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन सीसीटीव्ही कॅमेराज जे एस टी स्टँड चे आतील भागात आहे आणि फॉर्टी एट जे सीसीटीव्ही सी कॅमेराज बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्ट ची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून डेड चे दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता आरोपी बद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता आणि त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोन चे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते परंतु पूर्ण प्रयत्नांनी त्यावेळी आरोपी भेटला नव्हता काल शेवटी आरोपी भेटलेले आहे यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचे तर्फे आणि पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि खरा आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे अं दलांकडून शहराला सुरक्षा कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारीवर नियंत्रण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे ये हे अत्यंत दुर्दैवी घटना नक्कीच घडलेली आहे त्यांचे आरोपीला कडक ते कडक शिक्षा होईल यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील राहतील कल रात एक बज के दस मिनट के आसपास स्वारगेट रेप आ, बस टर्मिनल रेप इंसिडेंट के आरोपी को गुनाट गांव से आ, डिटेन किया गया था इसमें क्राइम ब्रांच जोन टू स्वारगेट पुलिस स्टेशन रिक्रूट्स आर ऐसे अलग अलग पथक करीब करीब 500 अधिकारी और कर्मचारी इस ऑपरेशन में पिछले तीन दिन से थे कल इसमें गांव के जो गुनाट गांव के करीब 400 से 500 नागरिकों का इसमें बहुत सहकार्य मिला हमें इंफॉर्मेशन हमारे इंफॉर्मेशन बहुत जल्दी आती थी हमारे लोगों को पूरी सोई सुविधा उनके लोग मोटरसाइकिल्स पे खुद जो खेती की एरिया थी जो शुगर केन की फील्ड थी उसमें उन लोगों ने खुद से जाकर के बहुत ही अच्छा मेहनत और हमें मदद किया हमारी डॉग स्क्वाड ने अलग अलग जगह की लीड्स दी जिस लीड्स के आधार पे हमें काफी पॉजिटिव उसकी रिजल्ट मिली ड्रोन कैमरास जिसमें थर्मल इमेजिंग युक्त कैमरास थे वैसे ड्रोन कैमरास का यूज किया गया था और उसकी भी काफी फायदा इसमें हुई थी हमें देरी जरूर हुई लेकिन कल फाइनली आरोपी को अरेस्ट किया गया है मेडिकल फॉर्मैलिटीज कंप्लीट करने के बाद आज सुबह उसको अरेस्ट किया गया है कोर्ट में प्रोड्यूस किया जाएगा और एक वाटर टाइट केस इन्वेस्टिगेशन एक स्ट्रॉन्ग इन्वेस्टिगेशन और वाटर टाइट केस बनाने की दृष्टि से हम लोग पूरी तरीके से प्रयत्नशील हैं इसमें स्पेशल काउंसिल की नियुक्ति की जाएगी और एक फास्ट ट्रैक तरीके से इस मैटर को हम आगे ले जाएंगे और जल्दी से जल्दी आरोपी को सजा मिले इसके इसके लिए हम पूरी तरीके से प्रयत्नशील रहेंगे शहर में महिला सुरक्षा की डिटेल ऑडिट पिछले तीन दिनों में की गई है जो भी वनरेबल स्पॉट्स हैं, स्पॉट्स हैं हॉटस्पॉट्स हैं निर्जन स्थल्स हैं डार्क एरियाज है टेकड़ीज हैं, इस प्रकार की पूरी एरियाज की सेफ्टी ऑडिट की गई है और कुछ नए सिरे से इसमें उपाय योजना की जा रही है पेट्रोलिंग इस प्रकार के स्पॉट्स को ध्यान में रखते हुए पेट्रोलिंग क्यूआर कोड बेस्ड इंटेंसिव पेट्रोलिंग की भी योजना वापस uh, एक रीजुविनेशन के साथ एक रिस्ट्रेंथन uh, uh, करने के दृष्टि से की जा रही है और हमें विश्वास है कि हम इस प्रकार की घटना को आगे जरूर प्रिवेंट uh, करने में हमें यश मिलेगा पुणे शहर पुलिस दल कायदा सुव्यवस्था लिए क्राइम कंट्रोल क्राइम प्रिवेंशन क्राइम डिटेक्शन इसके लिए पूरे तरीके से कटिबद्ध है प्रयत्नशील है और हमें जरूर यश मिलेगा मैं गुनाट गांव के नागरिकों का अपने तरफ से और पुणे शहर पुलिस दल के तरफ से आ, हार्दिक धन्यवाद देना चाहूंगा क्योंकि उनकी मदद के वजह से ये काम बहुत आसान और एक बहुत ही अच्छे वहां पे जो एक इंथुजियाजम नागरिकों का दिखा पुलिस को सहकार करने के करने की दृष्टि से वो बहुत ही पॉजिटिव था मैं खुद उस गांव में विजिट करने वाला हूं और वहां पे नागरिकों का जिन्होंने हमें आ, हमें मदद किया उनका हम वहां पे सत्कार करने वाले हैं हमारी जो पूरी पुलिस पथक जिन्होंने पिछले तीन दिनों से वही कैंप करते हुए डीसीपी क्राइम के नेतृत्व में टीम वहीं पे कैंप कर रही थी उन टीम की हम टीम को भी हम बधाई देना चाहेंगे आता साहेब इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे काल रात्री म्हणजे काल रात्री म्हणजे आज सकाळी त्यांना इथे आणण्यात आलेले आहे तपास सुरू आहे तपासची गोष्टी बद्दल आपल्याला योग्य वेळी आम्ही नक्कीच ब्रीफ करू सध्या त्या विषयावर कृपया करून आ, मला मला त्याबद्दल आता टिप्पणी करणे शक्य नाही या मतना मतना चे काई श्रेय दिसतो आम्हाला क्राईम ब्रांच असेल किंवा स्वर्गेट पोलीस स्टेशन असेल यामध्ये कोणाचे काही श्रेयचे वाद या विषयावर नाही आहे मी सांगितले हे टीम एफर्ट आहे पूर्ण पुणे शहर पोलीस दलचे अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या ऑपरेशन मध्ये सहभागी होते तिथे क्राईम ब्रांच ची टीम स्वर्गेट पोलीस स्टेशनची टीम आणि झोन टू ची टीम तिथे तल ठोकून बसले होते काही काही अधिकारी तिथून तीन दिवसात हल्ले पण नाही दिवस आणि रात्री ते काही लोक झोपले पण नाही अशा प्रकारचे कामगिरी पोलीस दलांनी केलेली आहे आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी जे या ऑपरेशन मध्ये होते त्यांना अभिनंदन आणि हे जॉइंट टीम एफर्ट होता यामध्ये कोणत्याही प्रकारची वाद नाही मी आम्ही आपल्याला थोडक्यात सांगितलेले आहे त्या दिवशी डेड ते दोन तासातच आरोपी कोण आहे याचे नाव निष्पन्न झाला होता तकनिकी डिटेल्सच्या आधारेवर ते आरोपी गावात आहे अशा आमची खात्री झाली होती आणि आमची टीम लगेच त्या गावात पोहोचली होती सुरुवातीला आम्ही डिस्क्रीटरित्याने प्रथम काही तासात आम्ही डिस्क्रीट रीत्याने रीत्या त्यांचे शोध घेत होते परंतु ज्यावेळी आमचे लक्षात आला की त्या आरोपीला माहिती पडलेली आहे की पोलीस त्यांना शोधत आहे त्यावेळी आम्ही ओपन रीत्याने आणि गावाची सहकार्य सहभाग घेऊन आणि त्या गावाचे व्यतिरिक्त आजूबाजूचे परिसराचे पण नागरिक पोलीस पाटील सरपंच सगळ्यांना सतर्क करून हे जॉइंट ऑपरेशन यामध्ये राबवण्यात आला होता डीसीपी क्राईम स्वतः तिथे कॅम्प करत होते डीसीपी झोन टू मॅडम स्वतः याचे अ बारकाईने या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून होते आणि ही पूर्ण जशा मी सांगितले डॉग ची मदत घेण्यात आली ड्रोन ची मदत घेण्यात आली कारण आपण भरपूर लोक त्या परिसरात गेले होते ते काफी ते उंचे उंचे ते तिथे शुअर केन हे होते कल्टिवेशन म्हणून प्रत्यक्ष विजिबिलिटी अत्यंत कमी होती त्या सर्व लिमिटेशन असताना पण लोकांचे त्या भागाचे लोकांचे वर जे लोक बाहेर फिरत होते आणि जिथे काही दिसला तर लगेच ते जे इन्फॉर्मेशन फ्लो सुरू झाली होती त्याच्यामुळे आरोपी हे पडणे शक्य नव्हता पूर्ण परिसर बाहेर आउटर पेरिफरल आम्ही कोंप आम्ही कॉर्डन ऑफ केले होते की त्यांना त्या फील्डचे बाहेर त्यांना पडता येत नाही सगळे त्या परिसराचे जे बस स्टँड्स आहे स्टॉप्स आहे आणि अशा प्रकारचे सार्वजनिक वाहन वाहनांची जिथे कम्युटिंग असते त्या सर्व ठिकाणी आम्ही कॉर्डन ऑफ करून टाकले होते मध्ये म्हणजे आरोपी त्या परिसराचे बाहेर पडणे त्यांना शक्य नव्हता आणि म्हणून ते बाहेर सगळे कॉर्डन ऑफ केल्यानंतर इंटरनल आमचे जे कोम्बिंग uh, झाला त्याच्यानंतर शेवटी हे आरोपी आम्हाला भेटला यामध्ये एक लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावा गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन भरून आरोपीला फायनली चेस झाला कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला ते चेज जे मोटरसायकल वरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली त्याचे अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली तर जे ज्यांचे हे फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्सुकतानी इन्थुजियाझमनी ज्यांनी पोलीस दलाला ज्या त्यांनी मदत केली की अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे सर जरा सा ये भी है कि आप तरीके से गांव वालों ने मदद किया है उस तरीके से ग्रामीण पुलिस का भी कुछ सहयोग हो गया ऑफ कोर्स ग्रामीण पुलिस के भी के भी के भी अधिकारी स्थानीय अधिकारी कर्मचारी उनकी एलसीबी की टीम्स ने भी हमें मदद किया है वो लोग के भी उनकी भी टीम वहां पे आ, हमारे साथ थी आपल्याला तीच मी सुरुवातीला सांगितले गुन्हा दाखल गुन्हाची फिर्याद आल्याबरोबर गुन्हा दाखल होण्यामध्ये जे काही वेळ लागत असतील परंतु कंप्लेंट आल्या बरोबर एफ आय आर दाखिल होण्याची पूर्वीच जे दोन तीन तास एफ आय आर ड्राफ्टिंग आणि त्या सगळे मध्ये लागते त्या काळात आरोपीचे पूर्ण वर्णन मिळाली होती खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि दोनशे सुमारास आमची टीम तिथे जे ट्रॅव्हल टाईम अंदाजन डेड ते पौने दोन दोन तासचे आहे तिथे दोन वाजेपर्यंत आमची टीम तिथे पोहोचली होती जशा आम्ही सांगितले सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती कारण आम्हाला असे असे आम्हाला वाटत होता कि आरोपी थे थे आरोपी की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीचे काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील या दृष्टीने डिस्क्रीटरित्याने ऑपरेशन चालू होती ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केला म्हणून यामध्ये कोणताही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण टीम्स डीसीपी झोन टू ऍडिशनल सीपी वेस्ट रिजन ऍडिशनल सीपी क्राईम डीसीपी क्राईम त्यांचे पूर्ण टीम्स जॉईंट सीपी जोरात या दृष्टिकोनातून ऍक्शन आमच्याकडून झाली होती सरा,

त्याचे पूर्वी दोन हजार उन्नीस चे त्यांचे विरुद्ध सहा गुन्हे पुणे ग्रामीण हद्दीत किंवा अहमदनगरचे हद, अहि अहिल्यानगरचे हद्दीत असे प्रकारचे गुन्हे दोन हजार उन्नीस ला दाखील आहे पाच किंवा सहा गुन्हा दोन हजार चे आहे एक गुन्हा जानेवारी दोन हजार चोवीस चे आहे एक गुन्हा असल्यामुळे खरं तर ते या प्रकारचे गुन्हा करतात अशा प्रकारचे आमचे रडारावर नव्हता परंतु जशा पूर्णपणे सिक्युरिटी ऑडिट करण्यात आलेली आहे सेफ्टी ऑडिट करण्यात आलेली आहे यामध्ये ज्या ज्या आरोपीवर एक पेक्षा जास्ती मॉलेस्टेशन किंवा एकापेक्षा जास्ती रेप अशे प्रकारचे गुन्हे ज्यांचेवर दाखिल आहे आणि ज्यांचे ज्यांचे अनोळखी इस्मावर अशा प्रकारचे रेप्स आणि मॉलेस्टेशनचे गुन्हा दाखल आहे त्याचे पूर्ण डिटेल्स कंपाईल करण्यात सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा लोकांविरुद्ध योग्य प्रतिबंधक कारवाई पण करण्यात येणार आहे तसेच जशा मी सांगितले जे वलनरेबल स्पॉट्स आहे स्वारगेट बस टर्मिनल असतील बस स्टँड्स इतर बस स्टॅण्ड असतील आणि अशा प्रकारचे स्थली आणखी डिसिप्लिनिंग मोहीम कसे घेता येईल त्याबद्दल पण स्ट्रॅटेजी तयार करण्यात आलेली आहे त्याचे पण अंमलबजावणी लवकरात लवकर सुरू करण्यात येईल

परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गल्यावर काही लिगेचर मार्क आहे त्यावरून लिगेचर वरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात दोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात ही आता व्हेरीफाय करण्यासाठी टीम ती, तिथे जावा लागेल ते आम्ही बघू परंतु हे प्राथमिक मेडिकल मध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गल्ल्यावर दिसते सॉरी नॉट मेनी पीपल विल बी इंटरेस्टेड तो गणेश जवानी म्हणून त्यांनी बाहेर दिला ते म्हणतो की मी पहिल्यांदा आरोपीला पकडून दिलं काय मला एक्झॅक्टली नाव कोण पकडला त्याबद्दल सांगिट हो मी सांगितले ना केले ना ऑलरेडी ऑलरेडी सिक्युरिटी ऑडिट म्हणजे व्हिजिट होऊन सगळे पॉइंट ठरलेले आहेत त्याचे अंमलबजावणी एक दोन दिवसात सुरू करण्यात येईल वेगवेगळे मुद्दा त्यामध्ये आहे त्याबद्दल प्राथमिक जे सर्वे झालेली आहे त्यामध्ये काय काय ऍक्शनेबल इशूज आहे ती करण्यात लिस्ट आउट करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर संबंधित एजन्सी सोबत चर्चा करून हे करण्यात येईल फॉर एक्झाम्पल हाऊ टू कसे एन्श्युअर करायचे की बसेसचे दरवाजा लॉक राहतील किंवा मागचे बाजूला जे काही बसेस कंडेम कंडेम्ड सारखे काही बसेस आहेत त्यांना कसे हे करता येईल बाहेरचे फुटपाथ वर जे अवैध अतिक्रमण आहेत त्यांना डिसिप्लिन कशा करता येते काही जे स्पॉट्स आहे जिथे सीसीटीव्ही चे कवरेज नाही आहे तिथे कसे वाढ पोलीस दलांकडून लिस्ट आउट करण्यात आलेली आहे संबंधित डिपार्टमेंट सोबत कोऑर्डिनेट करून त्याच्यावर एक फॉर्मल ऍक्शन प्लॅन तयार करण्यात येईल आणि लवकरात लवकर ते सुरू करण्यात येईल लास्ट नाईट इन दी स्वारगेट a uh, bus terminal rape incident has was detained from gunat village in shirur taluka uh, cri the crime branch the zone 2 and swargate police station teams <laughs> coupled with the riot control platoons and recruits indulged into an extensive search operation for the last 3 days and with the support active support and enthusiastic support of the local villagers we were able to detain the, the accused last night at around 110 hours. The formalities have been completed and the uh, accused has been formally arrested in the morning hours. He shall be produced in court shortly and remand will be taken. We are trying to make a watertight case and ensure to ensure conviction in the case. We, we shall be appointing having a special counsel appointed in the case and the case shall proceed on a fast-track basis. to prevent incidents like this, the pune city police has started a fresh uh, audit, safety audit of various places, including vulnerable places, dark spots, hot spots, um, places like the bus terminals, places outside the railway stations, which comes under our jurisdiction. Uh, and various steps have also been listed out, which shall be taken uh, shortly. Uh, which shall be started shortly uh, we are also coordinating with the concerned planning agencies to try and ensure uh, a better uh, street lighting system in the in the city a drive has also been initiated uh, to uh, remove the bewaris vehicles uh, and uh, abandoned vehicles lying on the streets of the city we have also started a check on the ola and the uber cabs whether their panic buttons are in operation stage and an extensive search was done by the traffic branch last evening also and this drive shall also continue we are trying to ensure that all steps to have a safe environment for women and for the citizens of pune is being taken and i would like to assure everyone that pune city police is thoroughly committed to ensuring uh, uh, to ensure maintenance of law and order prevention of crime detection of crime and we shall leave no stones unturned a cop, up, uh, yeah. qr qr code based technology based patrolling has also been intensified in these vulnerable areas to ensure that incidents like this do not recur in the future we had uh, uh, we have no such indications that he was indeed willing to surrender because uh, we were we were trying all what was possible to ensure the arrest of the accused but uh, all such efforts turned futile till last evening at 1:10. We five when we finally uh, managed to arrest the accused. The last tip which came was around 1011 10, 11 that he was seen and started chasing him. We took the help of the of the drone cameras and finally we were able to nab him. या विषयावर चर्चा झाली नाही काल अत्यंत तिथे ज्यावेळी ताब्यात घेण्यात आला अत्यंत गर्दी तिथे होती आरोपीला जीवितास काही नुकसान होता कामा नये हे पण आमच्यासाठी एक मुद्दा होता म्हणून ही वॉज विस म्हणून मर, त्यांना विस त्यांना तिथून तिथून काढण्यात आला होता आणि हे सगळे तपास आता एक एक गोष्टीवर तपास सुरू आहे the as i said it is in the preliminary stages we shall be briefing you and updating you about the progress of the investigation on a periodic basis sir, thank sir, you very much taken so last so, so the uh, you try to commit suicide as well the preliminary investigation indeed shows a ligature mark on his, uh, body. And, uh, uh, interrogation says that he indeed attempted to commit suicide. We, have, we asked, we still have to verify those facts before we confirm it. One more thing sir, a letter was written by the depot manager to the police and transport department regarding the, which is happening at the target bus depot. But the actions were not taken and transgenders as well as the private Let us, let us, us not. Care let us not talk about uh, i mean which department is to be blamed the issue is that various steps were taken to be to be exact around 4300 cases were made out on various issues from september 2024 till date uh, despite that it is a fact that this uh, unfortunate is incident indeed take place and we are committed to ensuring that uh, that action with a renewed vigor and with a renewed strategy is indeed required, and we shall be taking it to ensure that such incidents do not recur in the future. Yesterday, the minister has stated that there were people around when the incident occurred. Any updates on that? Were they, were, were, was the premises surrounded by yes that is a fact that there were people around there were many people around uh, in that pre uh, in the premise and normally at that hour there is a lot of activities at a bus stand and there were indeed a lot of people around yes, Sir, that's... Sorry. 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 No. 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 आप कि आप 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 मी आपल्याला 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 फक्त आम्ही एवढेच सांगू की या तपास मध्ये आरोपी विरुद्ध पुरावा गोला करून केस तयार करणे ही आमच्यासाठी प्रायोरिटीचे आणि आमच्यासाठी टार्गेटेड इश्यू आहे त्याबद्दल बाकी जे गोष्टी आहेत ते आम्हाला आम्हाला रिस्ट्रॅटेजाईज करायसाठी करणे जरी गरजेचे असतील

सेफ्टी ऑडिट आणि एक प्रॉपर एन्व्हायरमेंट डिसिप्लिन एन्व्हायरमेंट वातावरण तिथे तयार करण्यासाठी आणि चोवीस तास तसे ठेवण्यासाठी आणि सस्टेनेबल बेसिसवर ठेवण्यासाठी ही आमच्यासाठी एक चॅलेंज आहे एक टार्गेट आहे एक ऑब्जेक्टिव्ह आहे आणि त्यांना आम्ही पूर्ण करत गृहमंत्र्यांची काही सगळे प्रकरण जे होत असते ते, ते शासनाला आणि वरिष्ठ कार्यालयाला अपडेट करण्यात येते आणि तसे करण्यात आलेली नाही